नांदोरा गावातील एका कुटुंबियांच्या घराखाली गुफा आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील नांदोरा येथील ग्रामपंचायत जवळील एका कुटुंबियांच्या घराखालची अचानक जमीन खचल्याने घराखाली गुफा असल्याचे उघडकीस आले आहे. नांदोरा येथे एका घराखाली दहा ते पंधरा फूट खोल गुफेच्या स्वरूपाचा बोगदा आढळला. त्यात चार भुयारी मार्ग असल्याचेही उघडकीस आले आहे. याची माहिती होताच पंचायत समिती भंडाराचे उपसभापती नागेश भगत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान नांदोरा येथे जाऊन स्थानिक ग्रामस्थांकडून माहिती घेतली आणि स्वतः दहा ते पंधरा फूट खोल भुयारामध्ये जाऊन आतमधील भुयाराचे टार्च घेऊन निरीक्षण केले आणि माहिती घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी बालपांडे, पोलीस स्टेशन जवाहरनगरचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी देखील सदर भुयाराची सविस्तर माहिती घेतली. यावेळी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी उपस्थित होते.